Welcome to our new vlog. तर गाईज, आज आहे कानबाई मातेचं विसर्जन आणि सर्वांसोबत खूप मजा येते आज पण, कारण की आज आपण कानबाई मातेची मिरवणूक पण काढतो आणि विसर्जन पण आहे. तर बघू आजच्या या व्लॉगमध्ये किती मजा येते. So let's start our new vlog.
विसर्जनाचं स्थान जे आहे ते इकडनं पाच सहा किलोमीटर दूर आहे, म्हणून ही गाडी केलेली आहे आता कानबाई मातेसाठी.
मागच्या वर्षी धुळ्याला जसं वातावरण होतं कानबाई विसर्जनच्या वेळेस, तसंच सुरतला पण दिसतंय. जसे जसं गणपती विसर्जनच्या वेळेस लाईन लागते मेरून तलावाला, तशीच सेम इथं लागलेली आहे. तिकडे गर्दी पाहू शकता तुम्ही किती आहे. तर आता इकडे विसर्जन झालेलं आहे आणि आता निघतोय घरी जाण्यासाठी.
तर गाईज, ही अनु आहे जी की लास्ट ब्लॉगमध्ये तिला इंट्रोड्यूस करायचं राहून गेलो. तर यांचं घर पण इकडेच साईडला आहे. निशांत काकांची मुलगी जवळच राहते हे पण. आणि आम्ही आता बाहेर सध्या फिरायला आलो होतो इकडे सुरतमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच थांबू. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.